नमस्कार, मी सुधीर फराटे, इनामदार, माजी संचालक, घोडगंगा सहकारी साखर कारखाना. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आपल्या शिरूर हवेली विधानसभेचे आमदार माऊलीआबा कटके यांनी जो आपल्या शिरूरकरांना घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू करणारच हा जो शब्द दिला दिला होता, त्या शब्दाच्या अनुषंगाने आठ तारखेला नामदार अजितदादांची मुंबई येथे भेट घेतली कारखान्याच्या विषयासंदर्भामध्ये. आणि त्यामध्ये दादांनी काल नऊ तारखेला स्वतः दादा, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, साखर आयुक्त साहेब, सहकार आयुक्त साहेब, एम एस सी बँकेचे मुख्य प्रशासक अनास्कर साहेब आणि तालुक्यातून शिरूर हवेलीचे आमदार माऊलीआबा कटके असतील, पक्षाचे अध्यक्ष रविबापू काळे, दादा पाटील फराटे, शशीभाऊ दसगुडे, राजेंद्रजी कोरेकर, श्रीनिवास तात्या घाडगे, स्वप्नीलजी गायकवाड, स्वप्नीलजी डमडरे आणि मी स्वतः आणि कारखान्याचे विद्यमान chairman Rishiraj Pawar, R J D madam आणि सर्व त्या खात्याचा स्टाफ यांच्या उपस्थितीमध्ये कारखाना चालू करण्यासंदर्भातली महत्त्वपूर्ण बैठक पार पाडली. खऱ्या अर्थाने कारखान्यामध्ये जी काय परिस्थिती आहे त्याचं संपूर्ण लेखाजोखा कालच्या दादांच्या अध्यक्षतेखालील मीटिंगमध्ये झाला आणि त्या आपल्या सर्व शिरूरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट या निमित्ताने कालच्या बैठकीमध्ये पार पडलेली आहे. या ठिकाणी काही ज्या गोष्टी अनाकलनीय आहेत, कारण की मी जी तक्रार केली की कारखाना चालू करण्याच्या दृष्टीने काही गोष्टी झाल्या पाहिजेत, परंतु खरी वस्तुस्थिती कारखान्याची बाहेर येत नाही. आज रोजी कारखान्यावर किती कर्ज आहे, कारखाना किती देणेकरी आहे हे सुद्धा उलगडा साखर आयुक्त कार्यालयाला होत नाही, एम एस सी बँकेलाही होत नाही आणि कारखान्याकडून कारखान्याचे चेअरमन असेल, संचालक मंडळ असेल किंवा माजी आमदार असतील, हे बऱ्याचशा लपवाछपवी करतायत. परंतु कालच्या मीटिंगमध्ये कारखान्याचे चेअरमन यांना दहा दिवसांची मुदत नामदार अजितदादांनी कागदपत्र सादर करण्यास दिलेली आहेत. कारखाना चालू करण्यासाठी कारखान्याचे जे काही टेक्निकल बदल करायचे आहेत त्याच्यासाठी किती खर्च अपेक्षित आहे, काय काय करावं लागेल, यासाठी व्ही एस आयचे चांदगुडे साहेब यांची दादांनी त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि दहा दिवसामध्ये त्यांना तो अहवाल देण्यास सांगितलेला आहे. दुसरं, खऱ्या अर्थाने कारखाना पुनश्च एकदा चालू करण्यासाठी दादांनी आगामी बजेटमधून तीस कोटी रुपये घोडगंगा सहकारी साखर कारखान्यासाठी अनुदान देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं. मी विशेष अभिनंदन या निमित्ताने संपूर्ण शिरूरकरांच्या वतीने दादांचं करेन की दादांनी खूप महत्त्वाचा निर्णय घोडगंगा कारखाना चालू करण्याच्या संदर्भामध्ये घेतलेला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपल्या शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके यांची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. आबांनी आणि दादांनी जो काही शब्द शिरूरकरांना दिलेला आहे त्या दृष्टीने पुढचं पाऊल या निमित्ताने पडताना आपल्याला दिसत आहे. परंतु शिरूरकरांना काही वस्तुस्थिती आपल्याला सांगणं गरजेचं आहे की काल बैठक झाली, त्या ठिकाणी काही खूप चांगले निर्णय त्या बैठकीमध्ये झालेले आहेत. यामध्ये परंतु आज आपण पाहिलं तर कारखान्याचं वीज कनेक्शन तोडण्यात आलेलं आहे. त्याची जर माहिती घेतली तर जवळपास बारा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचं वीज बिल या ठिकाणी घोडगंगा कारखान्याचं थकलेलं आहे. अठरा डिसेंबरचं या ठिकाणी कारखान्याला नोटीस आहे. त्याचबरोबर आठ जानेवारीची कालची माहिती घेतली तर नावरे ग्रामपंचायत पंचायतीचं जवळपास एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचं कर थकीत आहे. त्याचबरोबर पाणीपट्टी आहे जवळपास तीन कोटीची थकीत आहे. जी एस टीचं देणं जवळपास एकाहत्तर लाखाचं थकीत आहे. कामगारांचे पगार पस्तीस कोटींनी थकीत आहेत. सगळे अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये की बाबा त्याच्यामध्ये आज कारखाना प्रचंड अडचणीत आहे. जवळपास आज आपल्या कारखान्याचा मार्च चोवीसचा चोवीस चौसष्ट चौसष्ट कोटी सत्याऐंशी लाखाचा तोटा आहे. या सगळ्या बाजू या ठिकाणी कालच्या बैठकीमध्ये पुनश्च एकदा दादांच्या समोर आल्या. त्या ठिकाणी कारखान्याच्या संचालक मंडळाने मागल्या दोन तीन वर्षामध्ये म्हणजे फेक ताळेबंद तयार केलेत आणि त्याला जे सामील होते फडणीस, दिलीप फडणीस म्हणून आपले ऑडिटर, तर त्या ऑडिटर यांना चौकशी अंती साखर संकुल येथील जे आपले आर जे डी कार्यालय आहे त्या कार्यालयाने त्यांना ब्लॅकलिस्ट केलेला आहे. तसा प्रस्ताव सहकार आयुक्तांकडे पाठवलेला आहे. आणि या ठिकाणी कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वच प्रमुखांनी कारखान्याचं संचालक मंडळ जाणीवपूर्वक कारखाना चालू होण्याच्या दृष्टीने सहकार्य करत नाही तर ते संचालक मंडळ बरखास्त करावं अशी मागणी आम्ही सर्वांनी नामदार दादा असतील, सहकार मंत्री असतील, तालुक्याचे आमदार असतील यांच्या पुढे मागणी केली, साखर आयुक्तांपुढे मागणी केली, परंतु दादांनी त्या ठिकाणी दहा दिवसाची मुदत देण्याचं ठरवलं. संचालक मंडळ जर सहकार्य करत असेल तर दादांची भूमिका आहे की मी जनतेला शब्द दिलेला आहे, मी घोडगंगा कारखाना चालू करणारच आहे. संचालक मंडळाने सहकार्य केलं तर त्यांच्याबरोबर, अन्यथा त्यांना बाजूला करून या ठिकाणी जी काय कारखाना चालू करण्याच्या दृष्टीने जी जी काही भूमिका घ्यावा लागेल, जी जी काही मदत करावं लागेल ती मदत करण्याच्या दृष्टीने साखर आयुक्त कार्यालय असेल, सहकार विभाग असतील, राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील पण त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. दादा, सहकार मंत्री, तालुक्याचे आमदार माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून निश्चितपणे आगामी गाळप आपल्याला घोडगंगेचं घ्यायचं आहे, त्या दृष्टीने सगळी कार्यवाही निश्चितपणे चालू आहे. हे सांगण्यास मला निश्चितपणे आनंद होत आहे की गेली अनेक वर्ष जो आपला कारखाना बंद आहे तो निश्चितपणे पुढील हंगामामध्ये चालू होण्याच्या दृष्टीने कालच्या बैठकीमध्ये एक मोठं पाऊल त्या ठिकाणी पडलेलं आहे. धन्यवाद.